नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. chaat म्हटलं की अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत chaat हा प्रकार आवडतो. chaatचे असे बरेच अनेक वेगवेगळे पदार्थ आहेत, त्यापैकीच आज आपण ragda chaatची रेसिपी पाहणार आहोत. तीही अगदी कमी वेळेत आणि झटपट बनवून तयार होणार आहे. अगदी गाड्यावर मिळतो ना तशाच चवीचा हा ragda chaat आपण घरच्या घरी बनवणार आहोत. मग बाहेर कशाला chaat खायला जायचे, घरच्या घरी जर एवढा टेस्टी chaat खायला मिळत असेल तर चला जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पांढरे वाटाणे रात्रभर पाण्यात भिजत घातले होते. रात्री जर वाटाणे भिजत घालायला विसरला असाल तर सकाळी चार ते पाच तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजून घेऊ शकता. त्याचसोबत दोन बटाटेही सोलून घेतलेले आहेत. आता हे वाटाणे आणि बटाटे कुकरला शिजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅस पेटवून कुकर गॅसवर ठेवलेला आहे. वाटाणे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. वाटाण्यासोबतच अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि त्याचसोबत दोन बटाटेही ठेवून घ्यायचे. रगडा म्हटलं की वाटाणा मस्त मऊसूत शिजला असेल तरच रगडा खायला टेस्टी लागतो. त्यासाठी इथे मी फक्त एक पिंच बेकिंग सोडा टाकलेला आहे. ह्यामुळे वाटाणा एकदम सॉफ्ट असा शिजला जातो. आता हे मिक्स करून झाकण लावून घ्यायचे आणि मीडियम गॅस करून पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. आता माझा जुना कुकर आहे म्हणून पाच शिट्ट्या करून घेणार आहे. जर आत्ताचे नवीन क्वालिटीचे कुकर असतील तर तीन ते चार शिट्ट्यामध्ये सुद्धा शिजून निघेल. वाटाणा आणि बटाटा शिजतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतले, मीडियम साईजचे दोन लाल टोमॅटो घेतले, एक कच्ची कैरी घेतली, दोन ते तीन हिरवी मिरची, दोन इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण कांदा बारीक पातळ कापून घ्यायचा, टोमॅटो ही बारीक कापून घ्यायचा, कारण कांदा आणि टोमॅटो आपण काय शिजून वगैरे घेणार नाही आहोत म्हणून बारीक कापून घ्यायचा आहे. कैरी बघितली की तोंडाला पाणी सुटतं. आता कैरी ही छान बारीक कापून घेणार आहोत. कैरी इथे मी अर्धीच कापून घेणार आहे, अर्धी बाजूला ठेवून देते. कैरी कापून झालेली आहे. आता मिरची बारीक कापून घेऊया. मिरची कापून झाली की अद्रकचे असे पातळ लांब स्लाइसमध्ये काप करून घ्यायचे. त्याचसोबत थोडीशी कोथिंबीरही कापून घ्यायची. तर पहा, chaat सोबत खाण्यासाठी हे सगळे जिन्नस कापून झालेले आहेत. बघू शकता दिसायला किती छान हे दिसत आहे. chaat आपला अप्रतिम चवीचा लागावा, अगदी गाड्यावर मिळतो ना अगदी तसा chaat आपण बनवणार आहोत. त्यासाठी एक मसाला तयार करूया. फार काही मसाले लागत नाहीत, फक्त एक चमचा जिरे आणि चार ते पाच सुकी लाल मिरची. तुम्ही बिना तिखटाचीही काश्मीरी लाल मिरची घेऊ शकता. आता हे लो गॅसवरती हलकसं भाजून घ्यायचं, जास्त करपवायचं नाही. तर पहा मस्त हे जिरा आणि मिरची भाजून झालेली आहे. आता हे प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड करून घ्यायचं आणि मग ह्याची मिक्सरला पावडर करून घ्यायची.
जास्तही बारीक फाईन पावडर करायची नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. तर पहा मस्त हा मसाला थोडासा जाडसरच वाटून घेतलेला आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण chaat बरोबर सर्व केली जाणारी हिरवी आंबट चटणी बनवूया. त्यासाठी इथे मी पुदिना घेतलेला आहे. ही हिरवी चटणी बनवताना मात्र जेवढा आपण पुदिना घेऊ तेवढ्याच क्वांटिटीमध्ये कोथिंबीर घ्यायची, तरच ही चटणी एकदम छान लागते. त्याचसोबत कैरीची थोडेसे बारीक काप टाकणार आहे. तुम्ही कैरीच्या ऐवजी अर्धा लिंबू पिळून टाकायचा, नसेल लिंबू तर चिंच भिजू घालून त्याचं पाणी टाकायचं. ही चटणी थोडीशी आंबटच असते. पाव चमचा मीठ, पाव चमचा जिरे, एक हिरवी मिरचीचे तुकडे आणि पहिल्यांदा पाणी न टाकताच वाटून घ्यायचंय. तर पहा वाटून घेतलंय. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ही चटणी वाटून घ्यायची एकदम फाईन अशी. तर पहा मस्त अशी हिरवीगार चटणी तयार झालेली आहे. वाटीत काढून घेऊया. आता ही साईडला ठेवून देऊया. आणि इकडे आपला कुकरही थंड झालेला आहे, उघडून बघूया. तर पहा मस्त वाटाणा आणि बटाटा ह्याच्यातील पाणी सुकलं गेलेलं आहे. वाटाणाही बघू शकता किती मऊसूत शिजलेला आहे. ह्याच्यातील बटाटा आपण काढून घेऊयात आणि ह्या वाटाण्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं. तर पहा मस्त हा रगडा तयार झालेला आहे. असा प्लेन सुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतो. आता हे बटाटे आपण खिसणीने खिसून घेणार आहोत. खिसून घेतल्याने काय होतं, रगडा खाताना तुम्हाला जाणवणार सुद्धा नाही की ह्यामध्ये आपण बटाटा पण टाकलेला होता. एकदम छान ह्या रगड्यामध्ये बटाटा मिक्स होतो. आता आपण रगडा बनवायला घेऊयात. फोडणी किंवा तडका म्हणू शकता तो देऊया. त्यासाठी कढईत मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे छान फुललं की त्यामध्ये दोन तेजपत्ता, थोडंसं हिंग, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट हे लो गॅसवरतीच परतून घ्यायचं आणि लगेच ह्यामध्ये वाटाणा टाकायचा, नाहीतर मसाला करपला जातो. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झालं की त्यामध्ये किसलेला बटाटा टाकून आणखीन एक वेळ छान एकजीव मिक्स करून घ्यायचं. आता रगडा आपल्याला पातळ किंवा घट्ट जसा आवडत असेल त्यानुसार पाणी ॲड करायचं आणि ह्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आली की वरून एक चमचा chaat मसाला आणि आपण जो मिक्सरला मसाला वाटलेला होता त्यातील एक चमचा जिरा आणि मिरचीची पावडर टाकायची आणि छान एक वेळेस मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी वरून गरम मसाला पावडर एक चमचा टाकायचा आहे आणि तोही मिक्स करून घ्यायचा. ह्या रगड्याला काही फार वेळ शिजवत बसायची गरज नाही, कारण ऑलरेडीच वाटाणा आपण शिजवून घेतलेला असतो, फक्त तडका दिलेला आहे आणि पाणी टाकलं म्हणून एक उकळी येऊ द्यायची. शेवटी चवीनुसार मीठ टाकायचंय. हा झाला आपला रगडा तयार. गॅस मी बंद केलेला आहे. आता गरम गरम असतानाच रगडा आपण एका छोट्याशा पातेल्यात काढून घेऊयात. जेवढ्या जणांसाठी आपल्याला रगडा बनवायचा आहे तेवढंच पातेल्यात काढून घ्यायचं. असा सुद्धा रगडा तुम्ही खाऊ शकता, खूप टेस्टी लागतो. पण आपल्याला गाड्यावर जसा ragda chaat मिळतो अगदी तसाच बनवायचा आहे. त्यासाठी वरून थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो, थोडेसे अद्रकचे काप थोडीशी हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा chaat मसाला, जिरा मिरचीची पावडर अर्धा चमचा आणि आपण जी हिरवीगार चटणी करून ठेवलेली होती तीही दोन ते तीन चमचे टाकायची. वरून अर्धा चमचा लिंबू पिळून टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचे. तर इथे पहा काय मस्त हा ragda chaat दिसत आहे. नुसताच दिसत नाही बरं का, तर खायला सुद्धा तितकाच भन्नाट झालेला आहे. चव अगदी गाड्यावर मिळते ना, अगदी तशीच लागते. वरून थोडेसे कैरीचे काप टाकून सर्व करा. इथे मी चिंचेची आंबट गोड चटणी टाकायची विसरली होती, तीही टाकलेली आहे. आणि वरून मात्र शेव आवर्जून टाका, एकच नंबर लागते. करून आणि खाऊन बघा तरच कळेल किती टेस्टी हा ragda chaat होतो. तुम्हीही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.